नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. तर पीक विमा भरण्याची ही लास्ट डेट आहे, म्हणजे कोणत्या तारखेपर्यंत आता तुम्ही तुमचा पीक विमा इथं भरू शकता. तर आता फळ विभागाचा पीक विमा भरणे सुरू झालेला आहे. त्या पाठोपाठच आता खरीप पीक विमा दोन हजार पंचवीसचा, त्याचप्रमाणे आता तुम्हाला P M F B Y प्रधानमंत्री फसल विमा योजना याद्वारे तुम्ही तुमचा पीक विमा आता भरायचा आहे. त्यासाठी तुम्हाला बँकेचं पासबुक इथं लागणार आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, त्यानंतर कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही तुमचा पीक विमा इथं तुम्हाला आता भरता येणार आहे, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सर्वप्रथम आता पीक विमा फॉर्म भरणे इथं सुरू झालेलं आहे, जे की दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करीत आहे. तर इथं तुम्हाला महत्त्वाच्या जे काही सूचना इथं देण्यात आलेल्या आहे, जे काही फळ विभागासंदर्भात आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा भरण्याची जे काही लास्ट डेट आहे संत्रा यासाठी जे तुम्हाला तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही जे काय तुमचा जो काही खरीप पीक विमा आहे ते त्याचप्रमाणे तुम्हाला हा जो फळ विभागाचा पीक विमा आहे ते इथं भरता येणार आहे. तर खरीप पीक विमा जसा काही सुरू होईल त्याबद्दल आपल्या चॅनलला व्हिडिओ मिळेल. त्यानंतर डेमो व्हिडिओ पीक विमा फॉर्म घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कशा पद्धतीने भरायचा यावरती डेमो व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. डाळिंबसाठी जे आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस, तर चौदा जुलै दोन हजार पंचवीस आहे. सीताफळसाठी जे काही एकतीस जुलै दो एकतीस जुलै दोन हजार पंचवीस जे की तुम्हाला फॉर्म भरण्याची लास्ट डेट तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे आहे. लिंबूसाठी तीस जून आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथं चेक करून घ्यायचं आहे. योजनेअंतर्गत सहभागी घेण्यासाठी आवश्यक बाबी यामध्ये आहे. तर पहिलं जे आहे त्यामध्ये farmer I D, farmer I D तुम्ही जर काढलेले नसेल तर ते फार्मर I D आता बंधनकारक झालेले आहे. ज्या कोण फार्मर I D काढलेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड इथं लागणार आहे, बँक खाते बँकेचं पासबुक इथं लागणार आहे, जमीन म्हणजे सातबारा आणि आठ तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. शंभर टक्के बंधनकारक इथं तुम्हाला ई पीक पाहणी करणे अनिवार्य राहील, अन्यथा तुमचा पीक विमा इथं रद्द केला जाऊ शकतो. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ह्याची नोंद घ्यायची आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असेल व तुम्ही जर पीक विमा भरत असाल तर लगेच हे काळजी घे तुम्हाला इथं घ्यायची आहे. ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स म्हणजे तुम्हाला जिओ जे काही टॅगिंग तुम्हाला फोटो टॅग इथं करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची जी काही तक्रार आहे क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या पिकाची तक्रार इथं करायची आहे. तक्रार कशा पद्धतीने करायची आहे, जी की भरपाईची रक्कम जेणेकरून तुम्हाला मिळेल, यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ज्यांना कोणाला पीक विमा फॉर्म भरलेला असेल, ई पीक पाहणी करायची असेल किंवा तुम्हाला जर तक्रार नोंदवायची असेल जी की तुमच्या शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी किंवा फळ विभागाची तक्रार करायची असेल तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.